नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धानोरा गुरव ते श्री क्षेत्र शेगावपर्यंत संत गजानन महाराज संस्थान व आध्यात्मिक बाल संस्कार केंद्र वतीने पायदळ दिंडीला सुरुवात करण्यात आली. अकरा फेब्रुवारीला पायदळ यात्रेला सुरुवात झाली असून फुल आमला या गावी थाटात रिंगण सोहळा संपन्न झाला. आयोजित पायदळ दिंडी सोहळ्यात अनेक भाविकांनी सहभाग घेतला. वारकऱ्यांनी दिंडीत टाळ मृदंगांच्या नादात गजानन महाराजांच्या जयकाराने परिसर दुमदुमून गेला. रिंगण सोहळ्यात फुगडी खेळून महिला व पुरुष भक्तांनी आपला आनंद व्यक्त केला.
श्री संत गजानन महाराज संस्थान व आध्यात्मिक बाल संस्कार केंद्र धानोरा गुरवच्या वतीने दिनांक अकरा ते एकोणवीस फेब्रुवारी दरम्यान धानोरा गुरव ते श्री क्षेत्र शेगाव येथे पायदळ दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या दिंडी सोहळ्याचा फुल आमला येथील संत मदन महाराज संस्थान येथे विसावा व भोजन कार्यक्रमाच्या निमित्त रिंगण सोहळा पार पडला. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धानोरा गुरव येथील संत गजानन महाराज संस्थान व आध्यात्मिक बाल संस्कार केंद्र यांच्या वतीने पंचक्रोशीतील संत गजानन महाराजांचे शेकडो महिला व पुरुष भक्तांनी दिनांक अकरा फेब्रुवारी ते एकोणवीस फेब्रुवारी या कालावधीत धानोरा गुरव ते संतनगरी शेगाव येथे पायदळ दिंडी सोहळा कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. दिनांक अकरा फेब्रुवारीला सुरुवात झालेल्या दिंडी सोहळ्याचा विसावा तेरा फेब्रुवारी रोजी फुलआमला येथील संत मदन महाराज संस्थानात घेण्यात आला. संस्थांतर्फे सहभागी सर्व वारकरी भक्तगणांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी संस्थांच्या आवारात वारकऱ्यांनी दिंडी सोहळा साजरा केला. टाळ मृदुंगाच्या व गजानन महाराजांच्या जय जयकाराने परिसर दुमदुमून गेला. रिंगण सोहळ्यादरम्यान पावली फुगडी खेळून महिला व पुरुष भक्तांनी आपला आनंद व्यक्त केला.